आज आपण नवरात्री स्पेशल देवीच्या प्रसादासाठी शिरा करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि दोन कप तूप घातलेलं आहे. ज्या मापाने आपण तूप घातले त्याच मापाने दोन कप रवा घालायचा आहे. गॅस आपल्याला बारीक करायचा आहे आणि सतत मिक्स करत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. आता प्रसादाचा शिरा बनवताना प्रमाण कसं घ्यायचं, तर जेवढा तुमचा रवा तेवढीच तुमची साखर, तेवढंच तुमचं तूप आणि दूध आहे ना ते मात्र डबल घ्यायचं. असं हे प्रसादाचं प्रमाण आहे. आपण जे तूप घातलेलं आहे ना ते सुटेपर्यंत रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत आला ना की घी आहे ते असं साईडने सोडतो, बघू शकता तुम्ही. आणि रवा आपल्याला मिक्स करताना ना एकदम हाताला हलका लागतो. जेवढा रवा तुम्ही खरपूस भाजणार ना तेवढा तुमचा शिरा आहे ना तो फुलणार आहे. रवा आपला भाजत आला ना की दूध आहे ना ते आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. आपला दोन कप रवा आहे तर चार कप दूध आपल्याला गरम करायचं आहे. तुम्हाला जर चार कप दूध घालायचं नसेल ना तर दोन कप दूध आणि दोन कप पाणी गरम करायला ठेवायचं. दूध आणि पाणी दोन्ही पण कडकडीत असे गरम झालेले पाहिजेत. बघू शकता तुम्ही आपल्या रव्याने आहे ना तूप सोडलेलं आहे. त्याच्यामध्ये ना आपण बदाम घालायचे, कारण बदाम ना शेकायला जरा वेळ लागतो. आणि मिक्स करून घ्यायचे. बदाम आपल्याला पाच मिनटं परतून झाले ना की त्याच्यामध्ये आपल्याला काजू घालायचे आहेत आणि चारोळी पण घालायची आहेत.
आणि काजूनी चारोळी आहेत ना ते एक दोन मिनटं परतून घ्यायची. नंतर आपण किसमिस घालायचे आहेत, म्हणजेच मनुका घालायचे आहेत. मनुका ना लगेच फुलतात आणि मग करपतात. मग
मनुका घालायच्या आणि मनुका चांगल्या फुलेपर्यंत रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गॅस बारीक करून मी एक वीस मिनटं हा रवा आहे ना तो भाजून घेतलेला आहे. जेवढा तुम्ही रवा चांगला भाजणार, दूध कडकडीत घालणार, तेवढा तुमचा प्रसाद आहे ना तो चांगला फुलून पण येणार आहे आणि चांगला टेस्टी पण होणार आहे. आता आपल्याला दूध घालायचं आहे. इथे मी चार कप दूध आहे ना चांगलं कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि तीस ते पस्तीस केशरच्या काट्या घातलेल्या आहेत. कडकडीत दूध ओतताना गॅस एकदम बारीकच पाहिजे आणि सांभाळून ओतायचं, नाहीतर ते दूध आहे ना ते वाफारे असे हातावर येतात. थोडं ओतायचं, मिक्स करायचं, एकसाथ ओतायचं नाही. एकसाथ ओतल्याच्या नंतर एकदम असे व भरपूर असे वाफारे येतात. हात भाजतो म्हणून दूध थंड घालायचं नाही, कडकडीतच घालायचं. पाहिजे तर तुम्ही कढई आहे ना खाली उतरून दूध घातलं तरी पण चालेल, पण दूध एकदम कडकडीत घालायचं. त्याच्यामध्ये दोन कप आपल्याला साखर घालायची. आपला दोन कप रवा तर दोन कप साखर घालायची आहे. प्रसाद जास्त गोड होत नाही, बरोबर परफेक्ट असं प्रमाण होतं. आणि त्याच्यामध्ये दोन चमचे आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. माझे छोटे चमचे आहेत म्हणून मी दोन चमचे घातले, तुमचा मोठा असेल तर एकच घालायची आणि मिक्स करून घ्यायची.
तुम्हाला जर याच्यामध्ये केळं घालायचं असेल ना तर आपण ड्रायफ्रूट घातले ना त्याच्या आधीच केळं घालायचं आणि ते पण तुपामध्ये परतून घ्यायचं रव्याबरोबर. केशर पाहिजे तर घालायचं, नाही घातलं तरी चालेल, पण केशर घातल्याने ना शिऱ्याला बघा कसा कलर आला तो.
एक दोन मिनटं ह्याला वाफ काढायची. जर तुमची कढई पातळ असेल ना तर खाली तवा ठेवायचा आणि मग ही कढई ठेवून एक दोन तीन मिनटं वाफ काढायची. ह्याला मिक्स करायचं, झाकण मारायचं आणि गॅस बंद करायचा आणि दहा मिनटं ह्याला झाकून ठेवायचं.
झटपट आपला नवरात्री स्पेशल देवीच्या प्रसादासाठी शिरा तयार आहे. आवडला तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.